हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? तर मी लग्नाचा व्हिडिओ जेव्हा इथला शेअर केला ना, आमच्या शेजारचं लग्न, त्यावेळेला काही ताईंचं, नवीन ताई ज्या होत्या, तर त्यांचं असं म्हणणं होतं की संदीपच्या लग्नाचा व्हिडिओ असेल तर नक्की शेअर कर. आहेत ते जुने, पण ते असे छोटे छोटे हे बनवले ते व्हिडिओ. आज ना दीड तासाचं त्यांचं लग्नाचं शूटिंग आहे, पण ते फक्त आणि फक्त मी अठरा मिनिटावर घेतलेलं आहे. त्यातनं पण अजून कटछाट होईल एकदम कमी ह्याच्यामध्ये. लग्न कसं झालं, आम्ही कसं दिसत होतो, दोन हजार एकोणीसला लग्न झालेलं आहे, तर दोन हजार एकोणीसला मी तुमचे दादा किट्टो कसे दिसत होतो, काय थोडंसं आमच्या घरच्या परंपरा वगैरे काय आहेत त्या पण बघायला मिळतील. आणि हो, थोडीशी पाहुण्यांची ओळख करून देईन तुम्हाला, माहेरची पाहुणी, कारण बऱ्याच वेळेला विचारण्यात येतं तुला चुलता नाही आहे, तुला म्हणजे तुझी आत्या वगैरे कुठे असतात किंवा तुमची भावकी वगैरे कुठे असते, अशा पण कमेंट येत असतात. तर चला तुम्हाला मी ती पण फॅमिली दाखवते, म्हणजे होता होईल तेवढं मी तुम्हाला ती फॅमिली दाखवेन. आणि पुन्हा एकदा सांगते की काल भरभरून पुन्हा एकदा दादाला शुभेच्छा दिल्या, भरभरून प्रेम दिलं. नवीन ताईंच्या रिक्वेस्ट खातर हा व्हिडिओ मी देत आहे.
तू मेरी चांदनी हो आरज़ू जा बन।
नारद ऋषि गाता। नाचन लाग्यो रे बैरागी मन, अरे भागन लाग्यो रे बैरागी मन.
तर दोन हजार एकोणीसमध्ये बघू शकता माझं वजन, मी दिसायला कशी होती काय होती. आता हे पोरांनी वगैरे बघितलं तर हसतात, मम्मी तू एवढी बारीक होती का? तर हो, एवढी बारीक होती. आणि ही आहे माझी सख्खी चुलत बहीण, माझ्या सख्ख्या चुलत्यांची मुलगी. ही आमच्यात मोठी आहे, म्हणजे माझ्यापेक्षाही मोठी आहे ती. ही आहे माझी चुलती, चुलत चुलती आहे. ही आहे माझ्या सख्ख्या चुलत्यांची सूनबाई, म्हणजे सख्खी चुलत वहिनी आहे. ही आहे माझ्या आत्याची छोटी मुलगी, सख्ख्या आत्याची मुलगी. पुन्हा या आहेत आमच्या चुलत काकू. चुलत काकू म्हणजे माझ्या आजोबांना आठ भाऊ, त्यांची ती सूनबाई. ही आपली आजी. आजीला पण बघायला मिळेल की दोन हजार एकोणीसमध्ये आजी कशी होती. हे बाकी आमच्या चुलत्याच्या मुली वगैरे आहेत. आणि ही आहे वरमाई म्हणायला हरकत नाही. आमच्यात वरमाईचा अवतार जो असतो ना, तो ज्या दिवशी मुहूर्तमेढ असते ना त्या दिवसापासून अशा पद्धतीनं मळवट असतो. आणि ही आहे नवरदेवाची वहिनी. <laughs> हिची ओळख करून काय द्यायची तुम्हाला, शिवानी आहे. त्यावेळेला शिवानीची तब्येत जी होती थोडीशी जास्त होती.
तर आमच्याकडे अजूनही ही पद्धत आहे की ज्या वेळेला नवरीचं आगमन होतं त्यावेळेला नवरीकडची पाच सात माणसं आणि नवरदेवाकडची पाच सात माणसं जी ज्येष्ठ आहेत, मोठी आहेत, ती माणसं अशा पद्धतीनं भेटीसाठी उभारली जातात. आणि आमच्याकडे ना नवरी संध्याकाळी येते, कारण आमच्यात जर हळदी संध्याकाळी असतील तर नवरी घेऊनच मग हळद लावली जाते. आणि इकडं कोल्हापूरचं जर तुम्ही बघितलं तर नवरी तिकडं तिच्या घरी हळदी लावून घेते आणि नवरदेव इकडं, पण आमच्यामध्ये दोन्हींना एकत्र हळद लावली जाते. तर अशा पद्धतीने त्यांची लोकं आपली लोकं एकमेकाला विडा देतात. पहिला त्यांच्या भेटीगाठी होतात, साखर वगैरे चारून ते ओढून घ्यायचं काम असतं. मग ते नवऱ्याची घेतात का नवरीची घेतात मला माहीत नाही, पण ते एकमेकाला असं ओढून घेतलं जातं आपल्याकडे. मग इथून पुढं नवरीचं हा म्हणजे हळदी कुंकू लावून ओवाळणी करून मग तिला घेतली जाते मंडपामध्ये.
जब देखूं तुमको देखूं यूं बस जाऊं, आंखों में मैं चेहरा बन जाऊं।
तर समोर जे सगळे ज्येष्ठ दिसत आहेत हे सगळे आमचे चुलते आहेत. आमचे सगळे मोठे मोठे जे चुलते आहेत ना ते भावकीच सगळं पुढं होऊन बघत असते. तर आता जेव्हा नवरी येते ना लगेचच आमच्यात कळस मांडला जातो आणि ह्या कळसामध्ये आंघोळ घालून मग त्यांना हळदी वगैरे लावले जातात. किट्टो बघा कशी दिसते, एकदम गोलूमोलू होती किट्टो. आणि तुमच्या दादा पण म्हणजे आता सात वर्षानंतर जर बघायला गेला तर बदल खूप आहे. आम्ही आमचे पाच वेडे घेतले, त्याच कळसामध्ये नवरीकडच्या ज्या बहिणी असतात, इथं सगळ्या बहिणींचं असतं. आमच्यामध्ये पूर्ण अखंड लग्नामध्ये बहिणीलाच मान असतो आणि आत्यांना पण असतो. तर ते जे असतात ना कळसाला पाच वेडे मुलाचे झाले की लगेच मुलीकडचे पण पाच वेडे त्याच कळसाला असे दहा वेडे दिले जातात. ते त्यांच्या बहिणी, इकडे यांच्या बहिणी. बरं आता आमच्यात कळसात फिरताना ना नवरदेव मुलीची करंगळी पकडतो किंवा हात पकडतो, अशा पद्धतीने ते दोघांना फिरवलं जातं. काही ठिकाणी ना तसं नसतं, नवरा नवरीचे आई वडील, दोघांचे पण आई वडील. आता आमच्याकडे होतं त्यामुळे चुलता चुलती, माझे चुलता चुलती जे आहेत ते पाठीमागे दाखवते आणि नवरीचे पण चुलता चुलती जे आहेत. आता हे चुलता चुलती नवरीचे आहेत कारण का त्यांचे आई वडील दुसऱ्या दिवशी येणार होते. हे बघू शकता बॅक साईडला जे आहे ते माझे सख्खे चुलते आणि सख्खी चुलती. माझ्या पाठीमागे जे आहे ती माझ्या दोन्ही आत्या आहेत, एक हिरवी साडी एक लाल साडी, ह्या माझ्या दोन आत्या आहेत. बाकीच्या आत्या दुसऱ्या दिवशी येणार होते. जे आदल्या दिवशी आले त्यांना घेतलं, जे नाही आले ते दुसऱ्या दिवशी.
रू मेरे बड़ा महफूज रहता हूँ। दुनिया मेरी दुनिया।
तर एक मात्र झालं इथे ना मामा लागतात, पण आमचे मामा आणि मामी त्यांना यायला जमलं नाही, कारण घरी गाई म्हशींचा प्रॉब्लेम असल्यामुळे. त्यामुळे इथं ज्या वेळेला नवऱ्याला नवरीला उचलायला लागतं तर दोन्हीकडनं पण जे होते ना ते मानलेलेच मामा होते, तिकडून पण आणि इकडून पण. सगळं हे झाल्यानंतर पहिल्यांदा नवरीच्या किंवा नवऱ्याच्या बहिणीनं हळद लावायची आणि मग बाकीच्यांनी लावायची. तर लग्नाच्या आदल्या दिवशी म्हणजे त्यांचं तेवीस मेला लग्न झालं तर बावीस मेला हे हळदी वगैरे सगळा कार्यक्रम होता आणि आमची एकवीस मेला ॲनिव्हर्सरी आणि बावीस मेला दादाचा बड्डे असतो. आणि आम्ही जसं मी काल पण म्हणलं की दोन्ही एकत्र करतो ना, त्यावेळेला हे योगायोग एवढा छान होता. त्यावेळेला पाच किलोचा मोठा केक तुमच्या दादाने मागवलेला होता आणि संध्याकाळी आम्ही आमचं ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन, दादाचा बड्डे सेलिब्रेशन हे नवरा नवरीसोबत सगळ्या जे आलेले वराडे होते त्यांच्यासोबत सेलिब्रेशन केलं. तर संध्याकाळीच ना हळदी ज्या आहेत त्या इथं लागलेल्या होत्या. जवळजवळ बारा एकपर्यंत हे आमच्या हळदी वगैरे चालतात. आणि जसं आपल्याकडे हळदी वगैरे लावतात असं नाही लावत, एकदम सॉफ्ट सगळेजण असे येतात, जोडी जोडीनं हळदी लावतात. तर ही माझी सख्खी चुलत बहीण, तिचे मिस्टर जे होते, पुन्हा हे आई वडील, हे अशा पद्धतीनं बरेच जण आता इकडे मला कमेंट होते की तुमच्यात नवरा नवरी सोडून सगळ्याला हळदी लावतात का? इकडे कोल्हापूरमध्ये तशी पद्धत आहे, तिकडे फक्त नवरा नवरीला लावली जाते, म्हणजे जे काय असेल ते त्यांनाच लावली जाते आणि कुठेतरी एक दोन बोटं हा म्हणजे नवरीच्या घरच्यांना लावली जाते. बाकी आमच्या तर कुणीच हे केलेलं नव्हतं, माझ्या वडिलांनाच तेवढी थोडीशी कुणीतरी लावलेली असावी.
पिवळी करून तिला सासरी पाठवा.
तर हे लग्न कसं ठरलं ते पण सांगते. हे लग्न ठरवायला इकडून आमच्याकडून मी आणि तुमचे दादा, आणि तिकडून नवरीकडून जर बघायला गेलं तर नवरीची सख्खी मावशी, आणि मध्यस्थी जे होते ते माझे म्हणजे सख्या चुलत नंदुबाई आणि त्यांचे मिस्टर. त्यांच्यासंग माझं रिलेशन खूप चांगलं आहे, फक्त येणं जाणं त्यांना होत नाही जास्त करून, बाकी बोलणं चालणं वगैरे आहे अजूनही. तर अशा पद्धतीने ते मध्यस्थी होते आणि मग ते लग्न ठरलेलं होतं. कारण संदीपचं लग्न जे आहे ते असं काही एवढं आम्ही म्हणजे जोर लावलेला नव्हता की बाबा करायचंच आहे, आलं एखादं चांगलं स्थळ तर करायचं. मग त्याच्यामध्ये त्यांना पण पटलं, यांना पण पटलं, सगळ्यांनाच पटलं, मग लावून दिलं आपलं लग्न. पण एवढं सांगते की नवरदेव जो आहे तो लग्नाच्या आधी फक्त चार दिवस, कारण इंडियन आर्मीमध्ये असल्यामुळे सुट्टी नाही, त्यामुळे मी, सागर आणि घरचे सगळ्यांनी मिळून मोर्चा सांभाळून लग्न पार पाडलेलं होतं.
तुझ्या बरसू दे घरी दारी ग पोरी सुखाच्या सरी.
तर या लग्नामध्ये मी तुम्हाला माझ्या वडिलांची आई दाखवते. एक दुसरी आत्या राहिलेली ती पण आली, बाकीचे पै पाहुणे येतच होते. ही बघू शकता, जे नऊवारी लुगडं आहे ना त्याच्यामध्ये आहे माझी ती आजी. पण हो, ल संदीपचं लग्न झाल्यानंतर एक दोन तीन वर्षानंतर वारलेली आहे. म्हणजे माझ्या यूट्यूबच्या आधीची गोष्ट आहे ही. अन्यथा ती जर असती तर जेव्हा कधी जाईल तेव्हा तुम्हाला ती बघायला मिळाली असती.
माझे जग हे डोळ्यात तुझिया सुख हे दुसरे कोणते मजल.
या पूर्ण लग्नामध्ये आर्यन कुठल्याच क्लिपमध्ये नाही, फोटोमध्ये कुठेतरी एखाद्या जागी तो पण ओढून ओढून आणलेला होता. कारण <laughs> सांगते ते म्हणजे कुठं होता तर घरी आईनं कोंबड्याची पिल्ली काढलेली होती, त्यावेळेला डॉगी होते आमच्याकडे, छोटी छोटी शेळीची पिल्ली निघालेली होती. आर्यन गेल्यापासून पंधरा दिवस फक्त त्या कोंबड्यांच्या पिल्ल्यांच्या मागे, बकऱ्यांच्या मागं, कुत्र्यांच्या मागं, तो माणसात नव्हताच. आणि इथं आता हे जे काय आहे ना, आमच्यात ईर म्हणून एक असतो, तुम्हाला माहीत असेल नसेल मला माहीत नाही आहे, ज्योतिबाचा ईर असतो, तो ईर निघाल्याशिवाय आमच्यात मुलांची लग्न लावत नाहीत. आणि एक नियम आहे घाटक्यांच्यात की मुलाचं लग्न हे दारातच लावलं जातं, का तर ते भावभावकी जी आहे ती घेऊन ईर काढावा लागतो आणि मगच लग्न लावलं जातं. कुठल्याही हॉलला कधीच मुलांची लग्न होत नाहीत, दारामध्येच होतात. आणि मुलीकडे पण होत नाही आहेत लग्न. म्हणजे असं पण नाही आहे की बाबा हां चला, काही जणांची इच्छा असते ना की आमच्या मुलीचं लग्न आम्हाला आमच्या दारात करून द्यायचं आहे, नाही, या तुमचं किती का काय का असेल तिकडं, लग्न हे आमच्याच दारात होणार. या अशा पद्धतीने ह्यांच्यातले नियम म्हणजे आहेत आता वाडवडिलापासून.
मन उधाण वाऱ्याचे.
तर आता जी आंघोळ बघितली ना, ही दुसऱ्या दिवशी अक्षदाला जायच्या आधी एक तासभर जे टायमिंग असते त्याच्यामध्ये परणा काढला जातो. परण्यामध्ये ना नवरदेवाकडून त्याचे म्हणजे त्याच्या सोबतीला आता इकडून पाठवलेलं होतं मामा मामी आणि सोबत आमचेच वहिनी आणि भाऊ असे गेलेले होते. आणि तिकडून नवरीकडनं पण असतात, तर ती नवरीची एकीकडनं मावशी आणि काका अशा पद्धतीने हे गेले. इथं ती पूजा वगैरे केली जातात, ते ढाळे वगैरे आणले जातात, मग ते इकडं आणून मंडपाला बांधले जातात. आता हे परणा मला एवढं काही डीपली माहीत नाही काय काय असतं काय काय नाही, पण हे आवर्जून नवरदेवाला गाडीवरती बसवून नेलं जातं, वरून ते चादरा वगैरे सावलीसाठी केलं जातं. आता ही पद्धत कोणाकोणाच्यात आहे, आपल्यात आहे, ती पहिला केली जाते. त्याच्यानंतर मग आता इथून पुढं अक्षदेची तयारी असते, त्यामुळे मग आता चालू असतं त्यांना आवरायचं, नटवायचं, सजवायचं. आणि बाकी पै पाहुणे वगैरे सगळे आलेले होते. आणि पहिली गोष्ट सांगायची म्हणजे ना, आमच्यात भावभावकीच एवढी मोठी आहे की जास्त करून आम्हाला वऱ्हाडाची गरज पडत नाही आहे, म्हणजे माणसांची. कारण का माझे जे आजोबा होते त्यांना आठ भाऊ, त्या आठ जणांची मुलं मुली, त्यांची मुलं मुली अशी मिळून आमचीच एक वस्तीवाडी आहे. त्यामुळे एक वस्तीवाडी एवढी संख्या आहे की आता हे जेवढे काय दिसतात नाही तुम्हाला, त्यातले कितीतरी जण जे आहेत ते भाऊभावकीच आहे.
सुनी रातें थे दिन मैं बता तेरे लौट।
आणि जे मध्यस्थी होते ज्यांच्यामुळं हे लग्न ठरलं ते म्हणजे माझ्या ह्या सख्या चुलत नंदुबाईचे मिस्टर. नंदुबाई का आलेल्या नाही आहेत. आणि हो, त्या आतासुद्धा आपल्या घराच्या पूजेला सुद्धा त्यांना निमंत्रण होतं, पण ते त्यांना ते लहान मुलं आहेत, त्या गाई म्हशी वगैरे, त्यामुळे त्यांना अजूनही येता जा म्हणजे यायला जमलं नाही. तर आता इथं अक्षदा वगैरे पडल्यानंतर घरातलं तुम्हाला जास्त माणसं दिसणार नाहीत. मी तर म्हणेन की जिथं ना विदाऊट आयर म्हणजे कुठलाही आयर स्वीकारला जाणार नाही असं असेल तिथंच कुठेतरी माणसाला थोडंफार एन्जॉय करायला मिळत असेल. अन्यथा आम्ही होतो इथं स्टेजवरती, अक्षता जशा टाकल्या तशा बघा एकदा रूममध्ये आत गेली ते झालं, याचा आयर त्याला द्या, त्याचा आयर याला द्या, कोण पाहुणे जेवले कोण पाहुणे खाल्ले, ह्याच गोष्टीमध्ये एवढा वेळ गेला की संदीपनं जवळजवळ पाच ते सहा निरोप पाठवले होते की दोघं या जोडीन फोटो काढूया, तर आम्हाला फोटोसुद्धा काढायला जमलेले नाहीत. पूर्ण अखंड दिवस जो होता ना, पूर्ण लग्न होईन म्हणजे पाहुणे जाईपर्यंत आमचं तेच सुरू होतं. त्यामुळं माझा तुम्हाला ना फोटो दिसणार आहे ना मी कुठं दिसणार आहे, काहीच नाही. इथलं थोडक्यावर आवरून जे गेलेलो होतो ते पुन्हा माघारी नाहीच, फक्त जेवायला काय आले असेल मंडपामध्ये वगैरे. त्यामुळे मला वाटतं की जिथं ना जास्त करून रीतपात नसते ते बरं असतं आपलं, कुठलं घेणं नको देणं नको, सगळ्यांनाच म्हणजे बरं आहे, धावपळ होत नाही कोणाची.
वो कौन
तर पाठीमागे तुम्ही बघू शकता किट्टो आहे. मामाच्या लग्नात किट्टोनं कसा लुक केलेला होता त्यावेळेला बऱ्यापैकी कळत होतं, म्हणजे एवढी काही लहान नव्हती, त्यामुळे तिला कळत होतं काय चांगलं काय वाईट. तिच्या हिशोबाने तिला जसं आवडत होता त्या हिशोबाने त्याने तिला घागरा वगैरे घेतलेला.
सरगम से तन धन पायो, प्रेम रतन धन पायो.
तर संदीपचं लग्न घरामध्ये शेवटचं लग्न होतं. पहिला माझं झालं ते काय तिकडे मामाच्या दारात झालेलं होतं, दुसरं सागरचं झालं. संदीपचं जसं झालेलं आहे थोडंफार कमी नाही तर सागरचं पण सेम झालेलं होतं. त्याच्यानंतर संदीपचं पण जे आहे ते पण छान करण्यात आलं, कारण शेवटचं लग्न होतं म्हणून मग सगळे पाहुणे बोलवलेले होते. तर ही जी दिसत आहे ना आपली जी सोनमची आई आहे तिची ही व्हाईट साडीमधली जी आहे ती मोठी भाऊज आहे. म्हणजे अक्षरशः आय आपली जतची आई आहे तिच्या मामा मामी सगळी सगळेजण आलेले होते लग्नाला. आणि ही सगळी आपली स जी आई आहे ना तिची सगळी माहेरची आहेत, बहिणी, बहिणींच्या मुली, भाऊ, त्यांच्या मुली, त्यांच्या सुना, हे असं खूप आहे. कधी तिकडे गेले काय कधी लग्न निघालं तर तुम्हाला व्यवस्थित अशी ओळख करून देईल. असं या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. लग्नाचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. मनापासून आभारी सर्वांना. श्री स्वामी समर्थ.